मी विमल किशनराव वरखिंडे. वरखिंडे साहेबांना आपल्यातून जाऊन आज 3 वर्ष 2 वर्ष संपलेले आहे, तिसऱ्या वर्षात गेलेले आहेत त्यांनी. आज ते जर असते तर आज खूप मोठा त्यांना आनंद झाला असता. त्यांची खूप मोठी इच्छा होती की त्यांनी मराठा महासंघाला आरक्षण द्यावं म्हणून सर, परंतु त्यांनी जिवंत होते तोपर्यंत हे कार्य काही होऊ शकलं नाही. आता त्यांच्या मागे झालं, हे आनंदाची बातमी आहे. आम्हाला महासंघाच्या सगळ्या लोकांना अभिनंदन करते मी. सर्वांचा मनोज जरांगे पाटलाचं अभिनंदन आहे. मराठा महासंघाचे जे काही कार्यकर्ते आपल्याकडे येत होते, शिवसेनेचे, सेवा संघाचे, हे सर्व कार्यकर्त्यांची माझ्या परिचय आहे. वरखिंडे साहेबांच्या ते सतत संपर्कात राहत होते बरेचसे. आता मला त्यांचं नाव आठवत नाही, मी नाव घेऊ शकत नाही. मी सध्या दुःखातच आहे, कारण कालच त्यांची पुण्यतिथी झालेली आहे. आणि
एकंदरीत साहेबांचं समाजाप्रती जे योगदान होतं
खूप मोठं योगदान होतं.
दिवशी जो लढा यशापर्यंत एकंदरीत तुम्ही त्यांचे सहचारी म्हणून काय सांगाल प्रवास तुमचा?
पोहोचलाय. हा, आनंदाचा होता आमचा प्रवास. त्यांना सतत महासंघाची काळजी होती, मराठा महासंघाचे मी काहीतरी करतो, करून दाखवतो, ही त्यांची जी तीव्र तळमळ होती ती असेपर्यंत त्यांनी असेपर्यंत ती काही झाली नाही. त्यांच्या माघारी झालं हे सगळं काही आनंदाची बातमी आहे.
म्हणजे दिवंगत किशनरावजी वरखिंडे साहेब आपल्यामध्ये नाही, परंतु जरांगे पाटलाच्या आनंदाची बाब आहे, आज आनंदी आहात.
नाहीत, माध्यमातून हे आनंदी आहोत. त्यांच्यामुळे उलट वरखिंडे साहेबांचे जास्त आम्हाला आनंद वाटायला, म्हणजे आठवण यायला लागली ह्या गोष्टीची की बाबा आज वरखिंडे साहेब असतं तर दारापुढे बरेचसे लोक आले असते, सगळे त्यांचं स्वागत केले, त्यांनी सगळ्यांचं स्वागत केले असते. आज ते आपल्यात नाही, पण त्यांच्या माघारी का होईना हे आपल्या सगळ्या लोकांना, लहान मुलांना आरक्षण मिळालं. आपल्या मराठा महासंघाच्या मुलांचं चांगलं कार्यभार चालू राहावं एवढी ईश्वराजवळ प्रार्थना.